कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण दहा. शस्त्रसंन्यास व बालिश प्रतिज्ञा. विराट राजाच्या गायी पळविण्यासाठी आलेल्या कौरव सैन्यावर एकाकी चालून जाऊन अर्जुनाने त्या सैन्याचा कर्णासह पराभव केला व विराटच्या गायी सोडवून आणल्या. या पराभवापूर्वी कर्णाने केलेल्या अर्जुनवधाच्या वल्गना या पोकळ ठरल्याच. उलट एकट्याने केलेला अर्जुनाचा पराक्रम हा अधिक उठून दिसला. याच निमित्ताने कृपाचार्य व अश्वत्थामा या स्वपक्षीय वीरांनीही कर्णाला घरचा आहेर दिलाच होता. परंतु अर्जुनाकडून दारुण व लज्जास्पद असा पराभव होऊनही कर्णावर त्याचा कसलाच परिणाम झाला नाही. प्रत्यक्ष अनुभवाने या थोरांच्या उपदेशाने परिणाम होऊन कर्णाचे व कर्णाचे हृदय परिवर्तन होण्याची मुळीच शक्यता नव्हती. परिणाम एवढाच झाला की या प्रसंगामुळे कर्णाचा अर्जुन द्वेष व रक्तात मुरलेला त्याचा गर्विष्ठपणा अधिकच वाढू लागला. विराट पर्वातील या लाजिरवाण्या प्रसंगाने कर्णाने यानंतर तरी आत्मप्रौढी, घमेंडखोर स्वभाव, इतरांबद्दलची तुच्छता या अतिरेकी अवगुणांच्या नादी लागून पोकळ वल्गना, शाब्दिक प्रतिज्ञा करायला नको होत्या. परंतु तसे झाले नाही. विराट पर्वाच्या पुढच्याच पर्वात म्हणजे उद्योग पर्वातच कर्णाने असाच प्रकार पुन्हा एकदा केलेला आहे. पांडवांतर्फे शिष्टाईसाठी श्रीकृष्ण हस्तिनापुरी येण्याआधी काही दिवस अगोदर कौरवांच्या खास सभेत गुप्त चर्चा चालू होती. चर्चेचा विषय अर्थातच पांडवांना कशा पद्धतीने घेरता येईल हा होता. याही वेळी दुर्योधनासमोर भीष्म, द्रोणादी इतरांना तुच्छ लेखून व स्वपराक्रमाची प्रौढी मिरवून कर्णाने पांडवांच्या पराभवाची महत्त्वपूर्ण जबाबदारी स्वतःच स्वीकारली होती. कर्णाच्या बोलण्याचा एकूण थाट असा की पांडवांचा पराभव पांडवांचा पराभव ना, हं, त्यात काय एवढं, आपण एकट्यानेच तो चुटकीसारखा करू. आपल्यासमोर पांडव म्हणजे काय, कोण्या झाडाचा पाला, पांडव म्हणजे चिंता करण्याचा का विषय, वगैरे वगैरे.
अर्जुनाचा वध करून दुर्योधनाच्या मनात सलणारे शल्य आपण मुळापासूनच उखडून टाकतो अशी घोषणा त्याने विराट पर्वात केल्यावर त्याच कर्णाचा अर्जुनाने दोन वेळा पराभव करून त्याचा अगदी पालापाचोळा करून टाकला. त्याचे दात त्याच्याच घशात घातले. हा प्रसंग अगदी ताजा होता. तरी यावेळची कर्णाची घोषणाही त्याच जातीची आहे. भीष्म, द्रोण व इतर मुख्य राजांनी तुझ्याजवळ राहावे, मोजक्या सैन्यासह जाऊन मी एकटाच पांडवांचा नाश करीन, मी ही जबाबदारी उचलीत आहे, अशा स्वरूपाचे कर्ण दुर्योधनाला म्हणाला. गरजेल तो पडेल काय, गरजेल तो पडेल काय ही म्हण जर महाभारत कालात कोणी खरी करून दाखविली असेल तर ती फक्त कर्णानेच. कर्ण ही दिवसेंदिवस अधिकाधिक बेताल होत चालला आहे. द्रौपदी स्वयंवरात अर्जुनाकडून, घोषयात्रेच्या प्रसंगी गंधर्वाकडून, नंतर पुन्हा विराटच्या देशात अर्जुनाकडूनच असा अनेक वेळा जाहीर पराभव होऊन सुद्धा कर्ण इतकी बेताल बडबड करू शकतो याचा अर्थच हा की त्याच्यावरचा सुसंगत विचारांचा पगडा हळूहळू कमी होत चालला होता. आत्यंतिक महत्वाकांक्षी माणसे ही जशी ही जसे जगाचे कल्याण करू शकतात तसेच ती एकदा का कोणत्याही निमित्ताने विकृतीने पछाडली की स्वतःसह सर्वांचाच सर्वनाशही लीलया करू शकतात असा इतिहास आहे. भीष्म द्रोणांसमोरच कर्णाने त्यांचा अधिक्षेप करून स्वतःची प्रौढी दिमाखाने मिरवताच असा उपमर्द भीष्मासारख्याने का म्हणून सहन करावा? प्रौढी सांगताना भाषेला प्रौढिमा असामा असावा, इतरांचा उपहास केलाच पाहिजे असा नियम नव्हता, म्हणूनही असेल, पण भीष्मानी कर्ण लगेच कर्णाला फटकारला आहे. कर्णाची कर्णाची नेहमीप्रमाणे घोषणा ऐकताच भीष्म त्याला म्हणाला, कर्णा, काळाच्या प्रभावामुळे तुझी बुद्धी मला चळल्यासारखी, भ्रष्ट झाल्यासारखी दिसते आहे. किं कथ्यसे? ही आपली पोकळ बढाई कशासाठी चालविली आहेस कर्णा? अरे, तुझ्यासारखा महत्वाचा वीर जर रणांगणात ठार झाला तर सर्व कौरवांचा नाश झालाच, हे तुझ्या लक्षात येत नाही. भीष्माच्या या बोलण्यात बोचरा उपहास आहे. भीष्म, द्रोण आणि इतर प्रमुख राजांशिवाय आपण पांडवांचा नाश करू शकू अशी जी दर्पोक्ती कर्णाने आधी काढली आहे त्याला उद्देशून भीष्म कर्णाला उपहासाने सांगत आहे, अरे खरा वीर आमच्यात काय तो फक्त एक तूच. कौरवांची खरी भिस्त संपूर्ण मदार आहे ती फक्त एकट्या तुझ्यावरच. आम्ही काय नामधारी वीर, गळलेली पानं. आम्ही दुर्योधनाच्या बाजूने असलो काय आणि नसलो काय सारखेच. म्हणून कौरवांचा भार आमच्यापेक्षा तुझ्यावरच अधिक नाही का? आणि असा जर तू समजा युद्धात आधीच पडलास, ठार झालास तर कौरवांचा त्राता वाली कोण? तेव्हा तुला स्वतःला तूच जपलं पाहिजे. वरवर पाहिले तर कोणाला यात भीष्मानी कर्णाचा गौरव केला आहे असे वाटेल, परंतु निष्कारण बकवास कशाला करतो आहेस याही भीष्माच्या खोचक प्रश्नाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण या प्रसंगापूर्वीचे कर्णाचे अद्भुत पराक्रम भीष्मांना चांगलेच माहीत होते. कर्ण जरी स्वतःचे नामुष्कीचे पराभव सोयीस्करपणे विसरला असला तरी भीष्मांना त्या पराभवाचा विसर पडणे शक्य नव्हते व कारणही नव्हते आणि म्हणूनच त्यांना स्वतः त्यांना कर्णाच्याच तोंडावर याची निराळ्या शब्दात जाणीव करून देणे भाग पडले आहे. भीष्माची तळमळ अशी उपहासगर्भ जाणीव देऊन भीष्म थांबलेले नाहीत. पुढच्याच दोन श्लोकात भीष्मांनी अर्जुनाच्या एकंदर विलक्षण शौर्याची मुक्तकंठ स्तुती केली व कर्णाला सक्त इशारा दिला. स्वतः श्रीकृष्ण अर्जुनाचा सहाय्यक आहे आणि एकदा का अर्जुनाने आपल्या बाणांची तुझ्यावर वृष्टी केली की मग तुझा तो जपून ठेवलेला सर्पमुख बाणही तुझ्यासह नष्ट होईल, तुझी शस्त्रास्त्रविद्या फुकट जाईल. कर्णाच्या सामर्थ्याचे, त्याच्या पराक्रमाचे खरे मूल्यमापन भीष्मांनी कर्णाच्या तोंडावरच केले आहे. यात कर्णाविषयी भीष्माला आकस होता असेही समजण्याचे कारण नाही. केवळ अर्जुन प्रेमापोटी त्यांनी कर्णाची अवहेलना केली असेही म्हणता येणार नाही, कारण प्रत्यक्षात या प्रसंगापूर्वीच कर्णाचे अर्जुनाकडूनही दोन तीन वेळा पराभव झालेले आहेत. शिवाय इतके पराभव होऊनही कर्ण भीष्म द्रोणांना स्वतःच्या सामर्थ्यापुढे अगदी तुच्छ लेखतो आहे. केवळ भ्रूभंगानेच शत्रुभंग करणाऱ्या अर्जुनाला कर्ण कपदार्थ समजतो आहे. या उद्दामपणामुळे, गर्विष्ठपणामुळे चिडूनच भीष्मांना कर्णाला कठोर बोलावे लागले आहे. या बोलण्यातही कर्णाने यापुढे तरी शहाणे व्हावे, अंतर्मुख व्हावे अशीच भीष्माची आंतरिक तळमळ आहे. यापूर्वी आणि यानंतरही कर्णाने अत्यंत क्षुद्रपणा करून जेव्हा जेव्हा त्या कुरुकुलातील थोर राष्ट्रपुरुषाचा अपमान केला त्या त्यावेळी या संयमी सार्वभौम असलेल्या संयमी सार्वभौम असलेल्या भीष्माने कोणताही आततायीपणा कर्णाच्या बाबतीत केलेला नाही. वास्तविक भीष्माच्या सामर्थ्याचा, वयाचा, ज्ञानाचा, अनुभवाचा, कीर्तीचा विचार करता कर्णाने त्यांचा असा उपहास, अपमान करण्यापूर्वी हजार वेळा विचार करायलाच हवा होता. साधा शिष्टाचार म्हणून तरी एकेरी वर येऊन त्याने पोरकटपणा करायला नको होता, असेच कोणीही म्हणेल. कर्ण भीष्म यांच्यातील संघर्षाची मागे जी एकदा ठिणगी पडली त्याचे या प्रसंगाने प्रज्वलित अग्नीत रूपांतर झाले आणि बाकीचे कोणाचे नाही तरी कौरवपक्षीयांचे व विशेषतः कर्णाच्या अंतरंग मित्राचे दुर्योधनाचे अपरंपार नुकसान झाले. राष्ट्रधुरीणांच्या प्रभावळीत कर्णासारख्या आत्मकेंद्रित व महत्त्वासाठी चटावलेल्या क्षुद्र पुरुषांचा एकदा का पिंगा सुरू झाला की शेवटी तो राष्ट्रधुरीण धुरीण राष्ट्राची धुरा व बाहू राष्ट्राची धुरा तर वाहू शकत नाहीच, परंतु तो स्वतःसह राष्ट्रही नामशेष करतो. उरतात ते फक्त इतिहासाच्या पानोपानी इतस्ततः अस्ताव्यस्त विखुरलेले भयावह क्षुद्रत्वाचे अवशेष. कौरवपक्षी सभेत नेहमीच्या सवयीने कर्णाने जरी बढाई मारली तरी सर्वांसमोर भीष्म आपली अशी संभावना करील अशी कर्णाची कल्पना नसावी. एक वेळ भीष्माने एकांतात कर्णाला चार कठोर शब्द ऐकवले असते तर त्यामुळे कर्णाला फार काही वाटले नसतेही कदाचित, परंतु दुर्योधनासमोरच कर्णाच्या सामर्थ्याची भीष्माने विटंबना करावी याचा त्याला अधिक राग आला. यापूर्वी तशी विराट पर्वात कृपाचार्य अश्वत्थामा यांनीही कर्णाची हजेरी घेतलीच होती, पण त्यामुळे कर्णाचा जेवढा संताप झाला नसेल तेवढा संताप भीष्माच्या आताच्या बोलण्याने कर्णाचा झाला. आधीच अत्यंत संतापी असलेला कर्ण इतका भडकला, क्षुब्ध झाला की त्या भरात तो बेभानच झाला.
भानरहित अवस्थेत अविवेकी मूर्ख कर्णाकडून कोणत्या मुक्ताफळाची अपेक्षा करावी? शब्दांचा भारीच धड. श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या स्तुतीसह कर्णाला भीष्माने खडसावल्यामुळे कर्णाचा अधिकच जळफळाट झाला. कर्ण भीष्माला उद्देशून म्हणाला, श्रीकृष्णाचे महात्म्य काहीही असो, परंतु पितामह भीष्माने मात्र श्रीकृष्णाचे महात्म्य काहीही असो, परंतु पितामह भीष्माने मला उद्देशून माझ्याबद्दल जे कठोर भाषण केले, जे शब्द वापरले आहेत, त्याचे कोणते परिणाम होतील ते भीष्मानीच ऐकून ठेवावे, असे असे भीष्मांना सर्वांसमक्ष बजावून कर्ण पुढे म्हणाला, मी माझे शस्त्र खाली ठेवीत आहे. यानंतर मी युद्धात किंवा सभेत पितामह भीष्मांना कधीही दिसणार नाही. मात्र पितामह, तुमचे निधन झाल्यावर मगच पृथ्वीवरील सर्व राजांना माझा पराक्रम काय आहे तो दिसेल, असे म्हणून कर्ण त्या सभेतून उठून तरातरा निघून गेला. कर्णाच्या या वर्तनाने भीष्मांना हसू न आले तरच नवल. ते यावर हसले आणि आश्चर्य व उपहास व्यक्त करून म्हणाले, कर्ण भारीच शब्दांचा धड दिसतोय. काही वेळेपूर्वी याने ममैष भार म्हणून पांडवांचा निपात करण्याची फार मोठी जबाबदारी आपल्या डोक्यावर घेतल्याचे जाहीर केले आणि स्वतःच शस्त्र टाकून तोच कर्ण लगेच निघूनही गेला. कौरवांच्या सर्व दुष्ट प्रयोगांना बळी पडूनही शेवटी पांडव जिवंत राहिले आणि तेच एकमेव संकट आ वासून दुर्योधनासमोर उभे राहिले आहे. दुर्योधनाचा सर्व भार मनातून कर्णावरच आहे. प्रसंग आणीबाणीचा राष्ट्रीय दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा निर्माण झाला असताना संयमाने, शांतपणे, विवेकाने वागून कर्णाने दुर्योधनाला सर्व नाशाच्या खाईतून सही सलामत सोडवायला हवे होते, परंतु ते राहिले दूर आणि कर्ण स्वतःच्या मान अपमानाचे प्रश्न राष्ट्रीय प्रतिष्ठेचे करू पाहत आहे. वैयक्तिक मानापमानाच्या तारा किती आणि केव्हा ताणाव्या याचे तारतम्य संपले की व्यक्तित्वाच्या सर्व स्तरांवरील तारा या बदसुरातच वाजू लागतात. तेथे तारा असहाय्य ठरतात आणि निष्प्रभ ठरतो तो ताणणारा. कर्णाचेही असेच झाले आहे. काय साधले? भीष्म जिवंत असेपर्यंत शस्त्र हाती न धरण्याची प्रतिज्ञा जाहीर करून काय साधले कर्णाने? तसे पाहिले तर यावेळेपर्यंतचे कर्णाचे झालेले पराभव लक्षात घेता कर्णाने पूर्वीचा पराभवाचा कलंक धुवून काढण्यासाठी अधिक जबाबदारीने वागायला हवे होते.
शस्त्रसंन्यासाबरोबर त्याने यापुढे सभेतही उपस्थित न राहण्याची बालिश प्रतिज्ञा केली आहे. वास्तविक पाहता सभेच्या बाबतीत हा निर्णय फारच विलंबाने झाला असेच म्हटले पाहिजे. कारण द्रौपदीसारख्या एका कुलस्त्रीला सर्वांसमोर विवस्त्र करण्याची हिडीस प्रवृत्तीची नीच आज्ञा दुःशासनाला कर्णाने सभापर्वातच दिलेली आहे. त्याचवेळी सर्व समाजाने कर्णाला या एकाच पशुत्वालाही काळीमा फासणाऱ्या कृत्याबद्दल सर्व लहान मोठ्या सभातून कायमचा हद्दपार करायला हवा होता किंवा स्वतः कर्णाने झाल्या अपराधाचे प्रायश्चित्त म्हणून सर्व सभाकृत्यातून स्वतःहून निवृत्त होऊन राजकारण संन्यास घ्यायला हवा होता. इतका भयानक अपराध करूनही तत्कालीन सभासदांनी कर्णाचा धिक्कार करण्याव्यतिरिक्त त्याला कसलीच शिक्षा दिली नाही. याबद्दल कर्णाने खरं तर पितामह भीष्म व द्रोणा द्रोणादिक थोर व वयोवृद्ध सभासदांसमोर मौन पाळून स्वस्थ बसायला हवे होते. परंतु आपल्या हातून लवमात्र दुष्कर्म घडलेच नाही अशी ज्या कर्णाची स्वतःची धारणा आहे त्याच्याकडून असल्या अपेक्षा करणेच मुळात चूक आहे, अस्थानी आहे. सभेतील कुटील राजकारणाचे फासे फिरवण्याचे दिवसही आता संपलेले होते. शकुनीची अक्षविद्या ही चौदा वर्षांनंतर पुन्हा कामाला येणार नव्हती. सभा सभांगणाचे रणांगणात रूपांतर होण्याची वेळ येऊन ठेपल्यानंतर यापुढे मी सभेत दिसणार नाही या कर्णप्रतिज्ञेला काडीमात्र किंमत नव्हती. आता कपटबुद्धीने टाकलेल्या फाशांना उत्तर मिळणार होते रणांगणात, आणि तेही धर्मराजाकडून नव्हे तर श्रीकृष्णाच्च बुद्धीच्या व अर्जुनाच्या शस्त्रांच्या साहाय्याने. कृष्णशिष्टाई असफल झाली. ती झाल्यानंतर कौरव पांडवांच्या युद्धाच्या रणभेरी गरजू लागल्या. दोन्ही पक्ष आपापल्या परीने सैन्याची जमवाजमव करू लागले. सैन्य संख्याबलाने कौरवांची सेना अकरा अक्षौहिणी होती तर पांडवांची सेना सात अक्षौहिणी भरली. उभय पक्षात युद्धशास्त्र निपुण व सर्वाधिक अनुभवी योद्धे म्हणजे भीष्म. आपल्या व पांडवांच्या पक्षातील प्रमुख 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 वीरांच्या सामर्थ्याचा तपशील समजून घ्यावा म्हणून दुर्योधनाने भीष्माचा भीष्मांना अशा प्रमुख वीरांची माहिती विचारली. कौरवांच्या प्रचंड सेनेचे अधिपत्यही दुर्योधनानेही भीष्मांकडेच सोपवले होते. सेनापतीला सैन्यातील पराक्रमी वीरांच्या सामर्थ्याविषयी दुर्योधनाने विचारणेही गैर नव्हते. दुर्योधनाच्या विनंतीला मान देऊन भीष्मांनी द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा, कृतवर्मा, शल्य, भूरिश्रवा, सोमदत्ती, जयद्रथ, शकुनी, नील, विंद, अनुविंद इत्यादी प्रमुख कौरवांची माहिती दुर्योधनाला सांगितली. काही अतिरथी तर काही महारथी तर काही द्वैरथी तर काही केवळ रथी आहेत अशा सर्वांची माहिती भीष्मांनी सांगितल्यावर त्यांनी कर्णाचे वर्णन खालीलप्रमाणे केले. सखा ते दयितो नित्यम यश रणकर्कशा. उत्साही द्रोणाचार्य सहमत. द्रोणाचार्य सहमत. वरीलप्रमाणे कर्णाच्या गुणदोषांचे इतके स्पष्ट वर्णन महाभारतात अन्य कुठेही नसेल. तसे महाभारतात संजय, अश्वत्थामा, श्रीकृष्ण, कुंती, नारद, अर्जुन वगैरे महत्त्वाच्या व्यक्तींनी कर्णासंबंधी आपापला अभिप्राय अभिप्राय व्यक्त केलेला आहेच. परंतु केवळ दोषांचे वर्णन म्हणजे काही संपूर्ण व्यक्तिचित्रण नव्हे. परंतु भीष्माने वर केलेले वर्णन मात्र चिंतनीय आहे. भीष्माचे वर्णन पहा. ते दुर्योधनाला म्हणाले, तुझा प्रेमळ सखा नेहमी रणांगणात कठोर प्रवृत्तीचा, तसेच पांडवांशी वैर कलह करण्याविषयी राजा तुला सतत प्रोत्साहन देणारा तुझा मंत्री, तुला नेता व बंधू वैकर्तन कर्ण हा कठोर बढाई मारणारा, नीच, गर्विष्ठ आणि अत्यंत चढेल आहे. परंतु हा कर्ण रणांगणात रथीही नाही आणि अतिरथीही नाही. दुसऱ्यांची सतत निंदा करणारा हा मूर्ख कर्ण आपले जन्मगत लाभलेले कवच व दिव्य कुंडले गमावून बसला आहे. परशुरामाच्या शापामुळे व एका ब्र ब्राह्मणाच्या शापामुळे आणि कवच कुंडले हिरावून घेतली गेल्यामुळे मी कर्णाला अधिरथी समजतो. एकदा याची अर्जुनाशी गाठ पडली की त्याच्या हातून हा कर्ण पुन्हा जिवंत सुटणार नाही. भीष्मानी कर्णाचे एवढे समग्र वर्णन केल्यावर द्रोणाचार्यांनीही आपले मत स्पष्टपणे तेथेच नोंदविले आहे.
भीष्माचा कर्णाविषयीचा अभिप्राय अगदी योग्यच आहे. भीष्माचे म्हणणे मुळीच खोटे नाही. मी त्यांच्या मना मताशी सहमत आहे. हा कर्ण प्रत्येक युद्धात नेहमीच गर्व करून दरवेळी याने तोंड फिरविलेले आहे. हा दुसऱ्यांचा निंदक व स्वतः प्रमादशील असा राहणारा आहे. त्यामुळे मीही कर्णाला अर अर्धरथी समजतो. इतकी संभावना स्वस्थपणे ऐकून घेणे कर्णाच्या लेखी शक्यच नव्हते. कर्णाची मग भीष्म द्रोणांच्या या वर्णनावर प्रतिक्रिया तरी काय झाली? प्रकरण दहा, शस्त्रसंन्यास व बालिश प्रतिज्ञा येथे समाप्त. प्रकरण दहा, शस्त्रसंन्यास व बालिश प्रतिज्ञा. कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर.